खाली न्यायालयाने स्थगिती दिली आहे का या प्रकल्पाला वगैरे?
कोण विचारते? पॉझिटिव्ह विचारा.
सर, इथे इकडे हे प्रकल्प होत आहेत.
काय करा म्हणून सांगू नका.
हा.
मी सांगितलं ना, मला मी ठरवेल ना काय करायचं ते. तुम्ही जर आजच्या पद्धतीनं निगेटिव्ह अप्रोच ठेवून बोलणार असेल तर मला सिलेक्टिव्ह मीडियाशीच बोलावं लागेल. मग
नाही नाही काय झालं?
मी माझा माझा अधिकार आहे ना, मी कोणाशी बोलायचं ते. असं काय करताय?
अरे, आमचा अधिकार आहे प्रश्न विचारायचा. तुमचा आम्हाला आमचा बी अधिकार आहे प्रश्न विचारायचा, कारण अधिकारी काय उत्तर देत नाहीत, विरोधी पक्ष काही आंदोलन करत नाही, त्यामुळे पत्रकारांना प्रश्न विचारावा लागतो.
नाही नाही मग ठीक आहे ना, आम्ही दिलं ना उत्तर तुम्हाला. तुमचा अधिकार कोण नाही म्हणतंय? विरोधी पक्ष आंदोलन करत नाही म्हणजे जिल्हा एकतर्फा चाललाय व्यवस्थित महायु महायुतीचा. विरोधकांना आंदोलन करण्यासारखं सुद्धा काम आम्ही शिल्लक ठेवलेलं नाही.
साहेब, डीपीडीसीचा फंड अजून लोकप्रतिनिधी अजून प्रलंबित आहेत, निवडणुका तोंडावर आहेत.
तुम्ही माझ्याऐवजी हा प्रश्न जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जावा, त्यांना विचारा. सगळ्या आमदारांचं, सगळ्या लोकप्रतिनिधींच्या निधीचं त्यांच्या त्यांच्या प्रमाणामध्ये वितरण झालेलं आहे. जसे जसे त्यांचे प्रस्ताव येत आहेत तशा तशा प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देऊन ती कामं या ठिकाणी त्या त्या विभागाकडे रवाना केली जात आहेत. चलो, आणखी काय?
स्थगिती दिली जाते आणि इकडे तुम्ही नवीन प्रकल्प आणताय. ही अशी हरित हरित लवादानं जाते.
कुठल्या प्रकल्पाला स्थगिती दिली? कुणाला स्थगिती दिली?
पुनावळीला पुनावळीला स्थगिती दिली.
अजिबात नाही दिलेली स्थगिती. चुकीची माहिती आहे तुमच्याकडे. तुम्ही ऑथेंटिक माहितीच्या आधारे बोला. कुठली स्थगिती ऑन रेकॉर्ड नाही.
नाही, पाटणला
म्हणून मी आता सांगितलं यांच्या प्रश्नाला उत्तर देताना, या सगळ्या प्रस्तावांना संबंधित विभागाच्या एनओसी घेतल्यावरच प्रशासकीय मान्यता दिलेली आहे.
साहेब, पर्यटन वाढीस.
माझी विनंती आहे जिल्ह्यातल्या पत्रकार बांधवांना, जिल्ह्यात प्रकल्प येत असतील तर ते उचलून धरा. त्याला निगेटिव्ह अप्रोच ठेवून त्याला खोडा घालण्याचा कृपा करून प्रयत्न करू नका. माझी विनंती आहे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून.
नाही साहेब, पत्रकार कुणालाही विरोध करत नाही.
कोण आणतंय? हा,
पत्रकार कुठल्याही दुसऱ्या पत्रकाराला विरोध करत नाही.
पत्रकाराची भूमिका तो प्रश्न करतोय, आम्ही विरोध करत नाही.
तुमचेच कार्यकर्ते विरोध करतात आणि आम्ही आम पत्रकारांना कसा तुम्ही हे आक्षेप घेता? आम्ही तुमचा विरोध करतोय.
तुम्ही आता प्रश्न असे निगेटिव्ह विचारताय.
नाही, शक्यच नाही साहेब.
पत्रकार काय
मला एक मिनिट, एक एक मिनिट, एक एकच मिनिट,
आम्ही आम्ही जेवढ्या प्रकल्पावरती चांगली बातमी लिहिलेली आहे आजपर्यंत, कुठल्याही प्रकल्पाच्या विरोधात बातमी लिहिलेली नाही साहेब आम्ही.
एक मिनिट. तुम्ही मला हरित लवादाचा स्टे दाखवा.
हा, दाखवतो ना, दाखवतो.
दाखवा ना, आत्ता दाखवा.
हा, प्रेस झाली की दाखवतो ना. आम्ही काय प्रेस कॉन्फरन्समध्ये घेऊन येत नाही ना कागदपत्र.
अहो, मोबाईलमध्ये असतोय ना सेव्ह केलेला.
साहेब, तुम्हाला काय असेल ती कागदपत्र दाखवली जातील ना आमच्याकडून.
जेव्हा पालकमंत्री अहो जेव्हा
साहेब, ती ती बात त्याची बातमी होती.
हो, त्याची बातमी केली जाते साहेब, असं तुम्हाला सांगतोय.
पालकमंत्र्या जेव्हा पालकमंत्र्याला तुम्ही प्रश्न विचारता, तुमच्या हातात तुम्ही म्हणला ना स्थगिती दिली, हा कागद स्थगितीचा दाखवा ना.
हो, बरोबर आहे की. हो, बरोबर. स्थगिती दिली तर आम्हाला त्यांनी पत्र दिलेलं आहे त्यांनी त्या लोकांनी, त्यांनी कोणी या ठिकाणी आंदोलन केले त्यांनी.
नाही नाही, ऐका साहेब, लोकांचं मत सत्तर कोटी जर पाटणला खर्च करत असतील तर जिल्ह्याला इतर ठिकाणी किती देणार, जरा माहिती द्या.
हो.
पाटण जिल्ह्यातच आहे ना,
आहे ना जिल्ह्यात तिथं समजा इतर ठिकाणी महाबळेश्वर असेल, जावली असेल, सातारा असेल, कराड
जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा करू.
साहेब, पर्यटन वाढीसाठी.
पहिला टप्पा पाटणचा झाला की दुसऱ्या टप्प्यात इतर भागाचा सुद्धा विचार करू.
कोण श्रीकांत शिंदे ज्यांना बाळासाहेबांनी खासदार केलं आणि हे गद्दारांना कोणी आम्हाला शिकू नये.
त्यांचे दोघांनी विरोध.
आज मोदींचा फोटोपेक्षा दिघे साहेबांचा बाळासाहेबांचा फोटो मोठा पाहिजे.
दिघे साहेब शिवसेनेचं काम जेव्हा करत होते तेव्हा आनंद दिघे शिवसेनेच्या विरोधात वर्तमानपत्रात लिखाण काँग्रेसच्या बाजूने करत होते. तुम्ही कशाला मला नाव घेताय दिघे साहेबांचं? आयुष्य घालवलं तुम्ही आम्हाला विरोध करण्यात आणि काहीतरी मिळतंय म्हणून तुम्ही साहेबांकडे, बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडे आला. पण आनंद दिघे साहेबांनी, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी, वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दोघांनी मिळून ठाण्यावरती पहिला भगवा फडकवलाय. आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची वाक्य सोशल मीडियावर, यूट्यूबवर अजून पण आहेत की हो ठाण्यानं ते काम केलं, आनंद दिघेंची ही माणसं आहेत. हे कोण बोलले? वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब बोलले. हे सगळ्या सॉरी सगळ्या समाज माध्यमांमध्ये आले. मग ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब बोललेलं सुद्धा संजय राऊताला मान्य नाही का? म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षात संजय राऊत मोठे समजायला लागले का स्वतःला? की साहेब जे बोलले, स्वर्गीय साहेबांनी ज्यांचं कौतुक केलं, साहेबांनी ज्यांना मोठेपणा दिला तो आम्ही देतोय शिवसेना म्हणून, तो दिलेला बघवत नाही संजय राऊताला. म्हणजे कोण लागून गेला एवढा मोठा संजय राऊत?
हा आंदोलन करणारी पोरं ही नवी होती, गद्दारांची पोर होती. जे गद्दारमध्ये टॅगलाईन तुम्हाला लावतात, शिंदे साहेबांना लावतायत, त्याची नवीन.
अरे त्याला म्हणाव पहिला गद्दार तर तू आहे. दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेनेबरोबर निवडून आला आणि पद मिळवायसाठी तुला कोणीतरी फुलवलं आणि त्या फुलवणाऱ्याचं ऐकून तू उद्धव ठाकरे साहेबांना महाविकास आघाडी करायला लावली. सगळ्यात मोठा गद्दार संजय राऊत आहे, ज्यानं महायुतीतनं निवडून आला आणि महाविकास आघाडी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यामुळं गद्दारीची व्याख्या शंभर टक्के चौकटीत कोणाच्या बसत असेल तर संजय राऊत त्या चौकटीत बसतात.